तो चलिए शुरू करते हैं।
पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए एस बनो और देश को संभालो।
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत Unit five Kinetics of Particle most important numerical. हे एक परीक्षेला तीन ते चार पाच वेळेस रिपीट झालेलं आहे. खूप इम्पॉर्टंट न्यूमेरिकल आहे, सिक्स मार्क्सला विचारलं जातं. तर बघा न्यूमेरिकल काय, आपण एकदा रीड करू. A ball has a mass thirty K G and it's thrown upward with a speed fifty fifty meter per second. बघा फिफ्ट. आता दुसरं त्यांनी काय करायला लावलं, determine determine the time to attain maximum height using impulse momentum principle. Also find maximum height principle, maximum height. आता बघा मी तुम्हाला एक सोप्या भाषेत समजून सांगतो. बघा आता हा तीस के जीचा बॉल आहे. किती? तीस के जीचा बॉल. त्यांनी काय सांगितलं, is throne upward, म्हणजे अपवर्ड म्हणजे त्यांनी वर फेकला, बरोबर, वर फेकला तो बॉल, असा वर फेकला. तर त्याची स्पीड किती, स्पीड किती दिलेली त्याचीवाली, फिफ्टीन मीटर पर सेकंद दिलेली. बघा स्पीड म्हणजे वर फेकल्यानंतर त्याची स्पीड किती, फिफ्टी मीटर मीटर पर सेकंदने तो वर फेकला जातोय. त्यानंतर determine time to attain maximum height. आता त्याची तो काहीतरी मॅक्झिमम हाईट अटेन करणार आहे वर फेकल्यानंतर, तो किती हाईट अटेन करतो त्याची हाईट आपल्याला काढायची आणि टाईम आपल्याला काढायचा आहे, बरोबर, हे दोन्ही काढायचे. आता बघा हा तीस थर्टी के जीचा बॉल आहे, हा जर वर फेकला तर फोर्स कुठं लागेल, अपोजिट डिरेक्शनला, म्हणजे फोर्स डाउनलोड डाऊनवर्ड डिरेक्शनला लागेल. त्यासाठी the force आपण जे साईन घेणार आहे ते काय येईल, मायनस येईल, म्हणजे इम्पल्सचं साईन काय येईल, मायनस येईल. बघा हे मायनस येईल, कारण ज्यावेळेस आपण बॉल वर फेकतो फोर्स हा डाऊनवर्ड डिरेक्शनला लागतो, बरोबर. त्याच्यानंतर आता बघू आपण सोल्युशन. आता आपण युजिंग इम्पल्स मोमेंटम प्रिन्सिपल, त्यांनी काय सांगितलं, युजिंग, हे बघा इथं बघा युजिंग इम्पल्स मोमेंटम प्रिन्सिपल. आता आपण सोल्युशन राईट करू, खूप सोपं आहे, मी तुम्हाला इतक्यात समजून सांगतो. आता बघा आपल्याला गिवन काय दिले, गिवन मास किती दिले, थर्टी के जी, बरोबर. त्याच्यानंतर स्पीड म्हणजे इनिशियल व्हेलोसिटी किती दिली त्याची, म्हणजे व्ही वन किती दिलेलं आहे, फिफ्टीन मीटर पर सेकंद. आत्ता आपल्याला फायनल व्हेलोसिटी दिलेली का, इनिशियल दिले, फायनल म्हणजे व्ही टू दिलेलं आहे का नाही, त्यासाठी व्ही टूची व्हॅल्यू काय आली, झिरो, म्हणजे फायनल त्यांनी व्हेलोसिटी दिलेलीच नाही. त्यानंतर टाईम आपल्याला काढायचा आहे युजिंग इम्पल्स मोमेंटम. आता इम्पल्स मोमेंटमचा फॉर्म्युला बघा काय आहे, त्याचा फॉर्म्युला आहे M V one plus impulse is equal to M V. आता याची व्हॅल्यू तर झिरोच होणार कारण इनिशियल व्हेलोसिटी आपली झिरो आहे. आता बघा आधी आपण इम्पल्सची व्हॅल्यू फाइंड करू. इम्पल्स इम्पल्सची व्हॅल्यू कशी फाइंड करा, त्याचा फॉर्म्युला आहे एम जी इंटू टी, हा फॉर्म्युला आहे बघा आता, बरोबर.
आता एम जी म्हणजे हा फोर्स आहे, बरोबर? हा फोर्स इंटू टाईम. आता टाईम, आता फोर्स हा खाली डाऊनवर्ड डिरेक्शनला आहे म्हणून मी याला मायनसनी मल्टिप्लाय करतो, बरोबर? आता मास किती दिलेला आहे आपल्याला? थर्टी, बरोबर? आता गा ग्रॅव्हिटेशन ग्रॅव्हिटेशन म्हणजे जी जीची व्हॅल्यू काय असते? नाईन पॉईंट एटी वन ही असते, बरोबर ना? Nine point eighty one. मग मी त्याला मल्टिप्लाय करतो, nine point eighty one into T. ही डाऊनवर्ड डिरेक्शन मी ॲरो दाखवतो खाली, हे मायनस. मग किती आलं? Minus three point nine eight one into. मग आता मी आन्सर काढतो कॅल्सीमध्ये. बघा, thirty into nine point eight one किती आलं? Minus two ninety four point three हे आन्सर आलं. बघा, हे आन्सर आलं. आता त्यासाठी मी आता खाली फॉर्म्युल्यामध्ये पुट करतो. हा आपलं हे आपलं इक्वेशन आहे ना, या इक्वेशनमध्ये मी व्हॅल्यू पुट करतो. बघा, आता एम व्ही वन मास किती आहे? थर्टी इंटू व्ही वन किती? बघा, व्ही वन फिफ्टीन, बरोबर? Minus two ninety four three, इथं टी मल्टिप्लाय, इथं टी इक्वल टू हा झिरो झाला, बरोबर? आता मी त्याला इकडे नेतो. Thirty into fifty equal to two ninety four point three into T आहे हा, बरोबर? आता टी इकडं हा मल्टिप्लायला इकडे आता काय होईल? डिवाइडला जाईल. मग इकडे वर घेतो मी, थर्टी इंटू फिफ्टीन अपॉन किती येईल? Two ninety four point fifty, two ninety four point three, बरोबर? आता डिवायडेशन करू त्यांचं, बरोबर? Thirty into fifteen upon two ninety four point three. बघा किती आला आन्सर. वन म्हणजे टाईम टी, बरोबर? म्हणजे टी काय आला आपला? One point five two nine second आला, बरोबर? आता त्याच्यानंतर इथं आपला टाईम आलेला आहे. आता त्यांनी आपल्याला टाईम काढायला लावला, टाईम आलेला आहे. बघा, टाईम आला. आता त्यानंतर आपण काय फाइंड करू? मॅक्झिमम हाईट, बरोबर? मॅक्झिमम हाईट कॅल्क्युलेट करू. त्यासाठी काय फॉर्म्युला आहे बघा. आपल्याला यासाठी एनर्जीचा फॉर्म्युला यूज करणार आहे. कन्व्हर्सेशन ऑफ एनर्जीचा फॉर्म्युला बघा, हाईट काढण्यासाठी त्याचा फॉर्म्युला काय? One by two M V square equal to M G H. बघा, आता हाईट कॅल्क्युलेट करायची. आता हाईट कॅल्क्युलेट करायची म्हणलं फक्त आपल्याला एचची टर्म इकडं पाहिजे, या दोन टर्म इकडं डिवाइडला जातील, बरोबर? आता मी याला डिवाइड करतो, one by two M V square up one by two M V square upon M G, बरोबर? आता हा एम आणि हा एम कॅन्सल होईल, बरोबर? मग काय येईल? हा टू इकडं डि डिवाइडला जाईल, मग V square upon two G equal to H हे आपल्या इक्वेशन आलं. बघा, V square upon two G. आता आपण व्हॅल्यू पुट करू. व्ही म्हणजे किती? व्हेलोसिटी फिफ्टीनचा square upon two into nine point eight one equal to height, बरोबर? आता आपण कॅल्सीमध्ये पुट करू. मी व्हॅल्यू टाकतो, फिफ्टीन स्क्वेअर अपॉन किती आहे? Two into nine point Nine point eight one, बरोबर. हे किती आलं बघा, eleven point eleven point forty six एक आली आपली हाईट. फक्त दोनच व्हॅल्यू आपल्याला कॅल्क्युलेट करायचे आहे. सिक्स मार्क्ससाठी आलेलं आहे, सिक्स मार्क्ससाठी आलेलं आहे. खूप इम्पॉर्टंट न्यूमेरिकल आहे, आत्ता पण येऊ शकतं, दोन तीन चार पाच वेळेस आलेलं आहे. खूप इम्पॉर्टंट न्यूमेरिकल आहे. जर तुम्हाला इथं परीक्षेमध्ये आलं तर इथं फक्त जी इथं व्हॅल्यू आहे, वेट, बॉलचं वेट, हे चेंजेस होऊ शकतं इथं, किंवा थर्टी पण किंवा येऊ शकतं, किंवा आलं तर सेम पण येऊ शकतं, किंवा फोर्टी पण येऊ शकतं, फिफ्टी पण येऊ शकतं. फक्त तुम्हाला व्हॅल्यू चेंज करायची आहे. फक्त एवढं लक्षात ठेवा, ज्यावेळेस बॉल हा वर फेकला जातो त्यावेळेस खाली फोर्स याला काय करतो, फोर्स अपोजिट डिरेक्शन डिरेक्शनने त्याला खाली खेचतो, बरोबर. त्यासाठी आपण इथं मायनस साईन घेतलेलं आहे, इथं एम जीचं साईन मायनस घेतलं, कारण हा फोर्स आहे ना, M G is equal to force, त्यासाठी, बरोबर. आता हे एक्झाम्पल तुम्ही दोन तीन वेळेस प्रॅक्टिस करा, खूप जमून जाईन, खूप सोपं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.